तर इकडे मी लसूण आणि मिरची बारीक करून घेतलेली आहे आणि आता मी यामध्ये हे जे स्वीट कॉर्न आहेत ना, जे की मी आधीच बॉईल करून ठेवलेले होते कालच, तर सकाळी कारण आम्ही याचाच नाश्ता.
मला बनवायचा आहे स्वरासाठी स्वीटकॉर्नचा पराठा. सो ती माझी कामं चालू आहेत. तर इकडे मी लसूण आणि मिरची बारीक करून घेतलेली आहे आणि आता मी यामध्ये हे जे स्वीटकॉर्न आहेत ना, जे की मी आधीच बॉईल करून ठेवलेले होते कालच, तर सकाळी कारण आम्ही याचाच नाश्ता केला, कॉर्न चाट केलं होतं. तर आता याला मिक्सरमध्ये बारीक करून घेते, कारण याचं एकदम मस्त बारीक अशी पेस्ट करून घेतली मी. मिक्सरमध्ये चांगली बारीक पेस्ट करून घेतली. त्यानंतर यामध्ये आपल्याला सगळे मीठ मसाले टाकायचे आहेत आपल्या आवडीप्रमाणे. हिरवी मिरचीसुद्धा क्रश करून टाकू शकतो, बट मला स्वरासाठी बनवायचं आहे त्याच्यामुळे परत ते निवडानिवडी होते, तर मी लाल मसालाच प्रिफर करते. बाकी मक्याचं आपण कोणताही पदार्थ केला तरी एकदम उत्तम भारी लागतो. मक्याचे भजी करतात हे तर मला माहिती होतं, केले पण होते आधी, बट आम्ही ना जेव्हा आत्ता मागे फिरायला गेलो होतो लोणावळ्याला वगैरे, खोपोलीला जेव्हा मी गेले होते तेव्हा सहाराला गेलो होतो वरती लायन्स पॉईंटला, आणि तेव्हा तिथे एका म्हणजे स्टॉल होतं ना भरपूर, तर त्यांनी मक्याचे भजे आम्हाला दिले होते. इतकी भन्नाट लागली होती त्याची चव, ती चव अजूनही म्हणजे जिभेवर रेंगाळते. तर नक्कीच मी ती भजी पण बनवणार आहे एक दिवशी आणि तुमच्याशी रेसिपीसुद्धा शेअर करेल. सो आत्ता इकडे मी मला पराठा करायचा आहे, बट मी असं वेगळी स्टफिंग भरून नाही करणार, एकत्रच केलेलं आहे. सो जे आपण मिक्सर केलं आहे मिक्सरमध्ये बारीक ते घेतलं, त्यामध्ये गव्हाचं पीठ टाकलेलं आहे थोडंसं आणि थोडंसं तांदळाचं पीठ टाकलं. इकडे बेसन पिठाचासुद्धा वापर करू शकता. तर थोडे थोडे कॉर्न्सचे चंक्स असे आहेत अख्खे अख्खे आणि बाकीची पेस्ट, तर ते केलेलं आहे. आणि मस्तपैकी आता याचं आपण पोळी लाटून घेऊया आणि त्याला थोडासा शेप देऊया, जेणेकरून खातानासुद्धा मुलांना छान वाटेल. तर स्टफिंग वेगळी नाही केली, त्याच्यामुळं पूर्ण पीठच त्यामध्ये बाइंड करून घेतलेलं आहे, मळून घेतलेलं आहे. तर स्वरा आलीसुद्धा, तिची वेळ झाली होती यायची. आता गरम गरम पराठा दही ती खाणार आहे. सो हा पराठाही एकदम म्हणजे स्वीट कॉर्नचा आहे ना, तर एकदम मस्त लागतो, तिला खूप आवडलाही तो. आणि म्हटलं चला थोडंसं गोलच असा पराठा करण्यापेक्षा ट्रायंगल करूया आणि चीज टाकू. तर चीज बघायला गेले तर माझ्याकडे एवढूसंच चीज ते क्यूब त्याची शिल्लक होती, तर म्हटलं जरा तेवढी तर तेवढी दोन साईडला लावलेली आहे मी ती.
आणि तिला असा पराठा करून दिलेला आहे. सो यामध्ये मी काय सांगितलं, गव्हाचं पीठ आणि तांदळाचं थोडंसं पीठ टाकलेलं आहे, जेणेकरून मग वरची जी साईड आहे ना पराठ्याची ती थोडीशी कुरकुरीत आणि क्रंची होते. सो नक्कीच ट्राय करा तुम्ही पण, मस्त लागतो हा पराठा आणि हेल्दीसुद्धा, मुलांना छान सीजनेबल वस्तू आहे, पदार्थ आहे, तर तो भरभरून खाल्लाच पाहिजे असं माझं मत आहे. सो असं आहे. सो भजीही आपण एक दिवशी नक्कीच करूया. बाहेर पाऊस मस्त जोरदार चालू आहे आणि त्याच्यामुळं भारी वाटते हे सगळं करायलासुद्धा.
हॅलो, तर मी आता ना रेडी होत होते आणि मला दिसले हे इयरिंग्स, जे की माझे नाही आहे, सराला गिफ्ट मिळालेले आहे तिच्या एका आजीकडून. आवाज कमी करके, आवाज कमी करके, रुको जरा. तर माझी अजून तयारी नाही झाली, बट मला हे इयरिंग्स मिळाले स्ट्रॉबेरीचे, जे की तिला तिच्या एका आजीने गिफ्ट केलेले आहेत. बट माझ्या या आउटफिटवर जात होते. आम्ही निघालो आहोत आता मूवीला, stree2 movie पाहायला निघालो आहोत आणि मी रेडी होत होते, तर म्हटले हे छान दिसतील, तर छान तर दिसत आहेत, बट मला ते ओव्हर वाटतं, त्याच्यामुळे मी काय घालून जाणार नाही, काढून ठेवणार आहे आणि मग तयारी करेल आणि निघणार आहोत मूवीला. तुम्ही पाहिला का अजून stree2 movie? मस्त आहे म्हणता, बघूया जाऊन आल्यावर तुम्हाला सांगते कसं आहे. चलो अभी रेडी होते.
प्यार में हाँ.
नाही वरती याच्यात या बॉक्समध्ये. हां, स्लीपिंग लाईन. हां, स्लीपिंग लाईन कशी असते? बस बस. आता इथून खाली एक छोटी स्टँडिंग लाईन. तर काल आम्ही मूवी पाहून आलेलो आहोत. रात्री काही मेसेज रात्री काही व्हिडिओ केला नाही, कारण मूवीला आम्ही काहीतरी दुपारून गेलो होतो, संध्याकाळून म्हणजे असं 5-5:30च्या शोला. त्याच्यानंतर मग मी दिदींकडे गेले आणि तिकडेच मग आमचं जेवण वगैरे झालं. दिदींनी छान नूडल्स बनवले होते, त्या खूप छान नूडल्स बनवतात. ओव्हरऑल स्वयंपाकच त्यांचा खूप छान बनतो, तर हाताला खूप टेस्ट आहे त्यांच्या. तर नूडल्स बनवले होते आणि मग रात्री आम्ही 11:30-12 वाजता काहीतरी घरी आलो, त्याच्यामुळे काल काय व्हिडिओ बनवला नाही. एक नंबर मूवी आहे. आम्ही हसून हसून अगदी म्हणजे लोटपोट झालो होतो, त्या रिक्लायनरवर बसलो होतो आणि तर इतकं म्हणजे खूपच मस्त मूवी आहे, एकदम हसून हसून पोट धरून हसलो आम्ही. एक 2-3 सीन होते जे अतिशय घाबरवणारे होते, म्हणजे असं दचकतं ना असं तसं तसं होतं. साऊंड इफेक्ट खूपच कमालीचा आहे, स्क्रिप्ट रायटिंग पण एकदमच मस्त, फुल फुल ह्युमर आहे. राजकुमार रावपासून म्हणजे सगळे सगळे जे सपोर्टिंग ॲक्टर आहेत सगळेच एकदम उत्तम आहेत. एकदा तरी जाऊन थिएटरमध्ये मस्त 500 करोडचं त्याचं हे झालेलं आहे वर्ल्ड वाईड, तर नक्कीच तुम्ही पण त्याच्यात भर घाला. खूप पाऊस आहे, आम्ही पण काल खूप पावसातच गेलो होतो, आज पण भरपूर चालूच आहे, म्हणजे बंदच पडायला तयार नाही. नाशिकमध्ये इतका पाऊस आहे आणि थंडी तर इतकी वाजती आहे की मी स्वेटर घालून बसलेली आहे. तर आता सकाळची वेळ आहे, आता माझा दिवस सुरू झालेला आहे. आमचे पोरं गेलेले आहेत, मिस्टर आणि स्वरा स्कूलला, मिस्टर ऑफिसला ते गेलेले आहेत थंडीतच, आणि त्यांची जायची इच्छा नव्हती दुपारून, मला परत बाहेर जायचं एका ठिकाणी. सो असं काहीसं. आता मी मस्त माझा चहा घेते. आज चहाची इच्छा झाली, पहिले चहा म्हणजे खूप सवय होती मला उठल्या उठल्या म्हणजे आंघोळ झाल्या झाल्या पहिले चहा हवा, तर ती सवय मी टोटली बंद केलेली आहे. बट आज इच्छा झालेली आहे कारण वातावरण तसं आहे, तर चहा आणि टोस्ट मी खाणार आहे आणि नंतर मग जेवण. आज जरा निवांत करणार आहे.
सो असा होता माझा आजचा हा ब्लॉग, म्हणजे 2-3 दिवसाचा ब्लॉग होता. आणि त्यानंतर संध्याकाळी आम्ही एका कामानिमित्त बाहेर गेलो होतो, तर फ्लायओव्हरवरून मग नंतर मी शूट घेतलेला आहे घरी येताना. आणि मस्त असं निळं आकाश आणि छानच असं वातावरण झालं होतं. हलका हलका पाऊस पडत होता, म्हणजे आधी जोरात होता, बट आम्ही येताना नंतर हलका पाऊस झाला आणि मस्तपैकी आमचं लॉंग ड्राईव्हसुद्धा झालेलं आहे छान असं. सो हा व्लॉगही तुम्हाला जर छान वाटला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा, सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये तुमचं मत नक्की नोंदवत जा की व्लॉग तुम्हाला छान वाटला की नाही. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्लॉगसोबत. तोपर्यंत tata, bye bye, take care.